तर मंडळी, मस्त कोवळा ताजा ताजा पावटा मिळालेला आहे. चला मग त्याच्यापासून पावटा भात करूया. शाळेच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी झटपट होणारा अगदी चविष्ट असा हा पावटा भात आहे. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मी काय केले, कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं, त्यात मोहरी घातली. मोहरी तडतडल्यावर हळद आणि हिंग घातलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यात कढीपत्त्याची 4-5 पानं घातली आणि काजूचे तुकडे घातलेत. आता काजूचे तुकडे ऑप्शनल आहेत, तुम्ही शेंगदाणे पण वापरू शकता. एक उभा चिरलेला बारीक कांदा घेतलेला आहे, तसंच उभा चिरलेला टोमॅटो पण घातलेला आहे. सगळं मिश्रण व्यवस्थित आपण परतून घेऊया. टोमॅटो जरा मऊ झाला की आपण ह्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालूया. साधारण एक मोठा चमचा आलं लसूणची पेस्ट मी घातली आहे आणि इथं अर्धी वाटी छान कोवळा ताजा पावटा घातलाय. आता इथं मी 1 वाटी तांदळाचा भात करते, त्या हिशोबाने सर्व प्रमाण घेतलंय. इथं मी 1 वाटी अख्खा बासमती तांदूळ वापरलाय. तो स्वच्छ धुवून घेतला आणि थोडंसं भिजत ठेवलेला आहे. आता इथं पावटा परतलाय, त्याच्यात आपण चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि गोडा मसाला एक मोठा चमचा गोडा मसाला घातला. गोडा मसाल्यामुळं भाताला चव छान येते. तसंच आवडीप्रमाणे लाल तिखट घातलं. त्याच्यानंतर तांदूळ घालून मिश्रण एकदा पुन्हा परतून घेतलं. आता एकीकडं एका वाटीला 2.25 वाटी पाणी मी गरम करत ठेवले. तुम्ही हवं असेल तर असंच कढईत ते पाणी घालून भात शिजवू शकता. आता सकाळची जरा गडबड आहे, त्यामुळे मी हा भात कुकरमध्येच करते. ह्यात मी एक गुळाचा खडा घातलेला आहे, त्यामुळे काय होईल, टोमॅटोचा आंबटपणा पण बॅलन्स होईल आणि भाताला खूप छान चव येईल. तसं मी ह्याच्यात एक आमसूलसुद्धा घातलेला आहे, त्याने सुद्धा भाताची चव छान होईल. आता 1 वाटी तांदळाला मी 2.25 वाटी गरम पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. मला जरा भात मऊ पाहिजे, त्यामुळे मी जरासं पाणी जास्त घातलंय. आता 2 शिट्ट्या करून आपण हा भात शिजवून घेऊया आणि हा आपला पावटा भात शिजलेला आहे. आता मला जरासा मऊसर भात हवा होता म्हणून मी 2.25 वाट्या पाणी घेतलं. तुम्ही 2 वाट्या पाणी घेतलं तरी चालेल, म्हणजे छान मोकळा असा भात होईल. असा हा आपला गरम गरम पावटा भात तयार आहे. असा गरम गरम पावटा भात खायला सुद्धा चांगला लागतो. ऑफिसच्या टिफिनमध्ये किंवा मुलांच्या टिफिनमध्ये हा तुम्ही देऊ शकता. झटपट होणारा, कमी साहित्यात होणारा, चविष्ट आणि पौष्टिक असा हा पावटा भात तयार आहे. तुम्ही सुद्धा हा नक्की करा आणि कसा झाला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पावट्याची झणझणीत रस्सा भाजी केली आहे का तुम्ही? केली नसेल तर नक्की करा. त्याच्या रेसिपीची लिंक मी तुम्हाला देतच आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कसे करायचे आहे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.